अस्सल देवगड हापूस आंबा विकत घेताना ग्राहकांची अनेकदा फसवणूक होत असे. परप्रांतातील हापूस देवगडचा हापूस सांगून सर्रासपणे विकला जायचा. मात्र यावर आता आळा बसणार आहे. देवगडमध्ये पिकवलेल्या प्रत्येक आंब्यावर आता एक युनिक कोड स्टिकर लावण्यात येणार आहे. या स्टिकरच्या माध्यमातून आंब्याची अस्सलता स्पष्ट होणार आहे. युनिक कोड वरील स्टिकरचा फोटो व्हॉट्सअप केल्यावर त्यावरील कोड मागितला जाईल. यावरून त्या आंबा उत्पादक शेतकरी बागायतदाराचं नाव, त्याचं ठिकाण समजणार आहे. अशा रीतीने देवगडचा हापूस आंबा प्रत्यक्ष देवगडचाच आहे याची खात्री पटवून घेता येणार आहे. तर या संदर्भात आंबा उत्पादकांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूया.
जगभरात देवगड हापूसची ही एक वेगळी ओळख आहे आणि ती टिकवण्यासाठी आणि याच्यातील जी भेसळ असेल ती थांबवण्यासाठी इथे देवगड जे तालुका आंबा उत्पादक संघ आहे तर त्यांनी एक, एक अजब अशी योजना आखलेली आहे.
देवगडच्या नावावर सर्रास आंबा विकला जातो आणि हे गेली अनेक वर्ष चालू आहे. अनेक वर्ष आम्हाला जी आय मिळाला, पण आम्हाला त्याचा कंट्रोल करता येत नव्हता, कारण आमच्याकडे यंत्रणा नाही भेसळ हे काढायची किंवा धाडी घालायच्या आणि हे करायचं. आता ह्या प्रत्येक आंब्याला लावल्यानंतर त्याचा जो नंबर आहे तो आपण व्हॉट्सअपला केल्यानंतर त्याचा कोड नंबर विचारतो. कोड नंबर दिल्यानंतर त्याची माहिती येते. प्रत्येक बागायतदाराचे फॉर्म आम्ही इथे भरून घेतो आणि त्याप्रमाणे त्याची माहिती त्या ह्याच्यावर येते. आता प्रश्न असा आहे की हे मोठ्या प्रमाणावर झालं. आमचे प्रयत्न असा आहे की ज्याला स्टिकर आहे तोच देवगडचा आंबा असा प्रचार प्रसिद्ध तुमच्याही माध्यमातून होईल आणि म्हणून ह्याला चांगली प्रसिद्धी मिळाल्यानंतर ग्राहक अधिक जागरूक होतील आणि ज्या ग्राहकांकडून मागणी येईल की आम्हाला स्टिकरवाला आंबा द्या, ग्राहकांकडून मागणी आली की ॲटोमॅटिक जो विक्रेता आहे तो इकडे संपर्क करेल आणि इथल्या शेतकऱ्याला चार पैसे मिळतील, तो इथल्याच बागायतदाराकडून आंबे घेईल.